हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत सगळ्या चिल्लर पार्टीला घेऊन अलिबागला. तर अलिबागला एक छान असं बीच आहे, तर तिथे आम्ही जाणार आहोत आणि मुलं काय काय धमाल करणार आहेत तर तुम्हाला पुढे मी ब्लॉगमध्ये शेअर करणार आहेत. बघा, तुम्ही पाहू शकताय, इतकी सारी मस्ती करत होते ना मुलं, बापरे. एवढ्या मुलांना एकत्र सांभाळणं खूप कठीण असतं हे मला पहिल्यांदा कळालं. कारण की ना एवढे मुलं इतकी मस्ती करत होते, कोणी कुठे जात होतं, कोणी कुठे जात होतं, त्यांना सगळ्यांना हँडल करणं खूप मुश्किल आहे. यशचे पप्पा बोलत होते, तर तुम्ही याला पुढे व्हिडिओमध्ये पाहायलाच भेटेल. आणि हे वैदूचे नखरे काय चाललेले आहेत, मागे जाण्यासाठी वैदूचे असे नखरे चाललेले आहेत. आता तुम्ही पुढे नंतर थोड्या वेळाने बघायला भेटेलच तुम्हाला की वैदू जाईल मागे आणि मी दिशूला पुढे घेईल. मग आता वैदूला पाठवलं मागे आणि दिशू आलेली आहे पुढे, कारण की तिला ना मागेच बसायचं होतं, त्यामुळे ती थोडीशी नखरेच करत होती. त्यानंतर आम्ही पोहोचलेलो आहोत अलिबागला आणि तुम्ही पाहू शकताय मुलं किती मस्ती करतायत.
आगे मत जाओ.
तर इथे ना यशे पप्पा लक्ष देत होते. इथे यशे पप्पाच शूट देखील करत आहेत मुलांचं, कारण की मी ना पूर्ण ड्रेस हा घातलेला होता, पंजाबी ड्रेस, तर त्यामुळे मग पाण्यामध्ये गेली नाही, पूर्ण भिजून जाईल ना, तर त्यासाठी. आणि इथेच थांबलेली. इतकं सारं ऊन ना, तर डोळेच उघडता येत नव्हते मला. आणि मग नंतर मला लक्षात आलं माझ्याजवळ कॅप पण आहे, तर ती कॅप घातली मी आणि मस्तपैकी मग पाहत बसली. आणि त्यानंतर मग मुलं पाण्यामध्ये मस्त खेळून खेळून आले. त्यानंतर इथे ना त्यांना पाणीपुरी खाऊ घातली. पोटभर पाणीपुरी खा म्हटलं, कारण की त्यांना भूक पण लागली होती, तर त्यामुळे पाणीपुरी वगैरे खाऊ घातलं. आणि त्या मी वरण भात देखील घरून बनवून आणलं होतं, तर त्यामुळे वरण भातही नंतर मी त्यांना खायला दिलं. मग आता इथे पाणीपुरी खाऊन घेणार आहेत. त्यानंतर मग आंघोळी देखील करून घेतील. तिथे आंघोळीसाठी देखील ना तिकीट वगैरे काढावं लागतं, तर तिथे वगैरे तिकीट वगैरे काढणार आहोत आणि त्यानंतर आंघोळी वगैरे देखील करून घेणार आहेत.
ये दिशू है, ये वैदू, ये किरण, ये यश.
हा मागच्या वर्षीचा उन्हाळ्यातला ब्लॉग आहे जो मला आत्ता सापडला. बीच जवळ कोणतीही वस्तू घ्या, पण त्याचे रेट जे आहेत ना डबल होते प्रत्येक गोष्टीचे. पाणीपुरी पण 25 रुपये प्लेट जर आपल्याला बाहेर भेटत असेल तर इथे 50 रुपये प्लेट असं होतं. त्यानंतर आम्ही छोटीशी अशी क्लिप इथे मी काढून घेतलेली आहे, फोटोशूट करून घेतलेला आहे. तर तुम्हाला हे अलिबाग बीचचा व्ह्यू दाखवते. त्यानंतर इथे मुलं आंघोळ करत होते, आंघोळीसाठी देखील तिकीट होतं. मग त्यानंतर आंघोळ वगैरे झाली मुलांची आणि ते फ्रेश झाले. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकताय हे देखील गेम त्या मुलांनी सगळे छान असं खेळलेले आहेत. त्यानंतर म्हटलं ह्यांना भूक लागली होती परत, तर इथे मंचुरियन त्यांना खाऊ घातलं आणि मग ज्यूसची एक बॉटल देखील मागवली. मग तो कारण की उन्हाळ्याचे दिवस होते ना, तर त्यामुळे ज्यूसची एक बॉटल मागवली आणि पाणीपुरी देखील, मंचुरियन देखील खाऊ, सॉरी मंचुरियन देखील खाऊ घातलं. आणि आता निघालेलो आहोत घरी. असे पप्पा बोलत होते तू पण बाहेर.
तो हेलो गाइस, आज हमारा 24 का 75 दिन। आज हमारे ये गाड़ी फिर भी इतना वजन.
आणि मग आता आम्ही निघालेलो आहोत. खूप सारी ट्रॅफिक लागली जाते वेळेस, मी काय सांगू, एखादा तास तरी आम्हाला ट्रॅफिकमध्येच अडकून राहावं लागलं, कारण की सॅटर्डे संडे राहिलं की खूप सारी ट्रॅफिक देखील असती आणि खूप सगळे ना दमले होते, इतकं जास्त दमले होते, सगळे चिडचिड करत होते येते वेळेस आणि त्यातल्या त्यात एका तासाची ट्रॅफिक देखील होती. तर आता आम्ही घरी निघालेलो आहोत. घरी जाते वेळेस एवढं शूट केलेलं आहे, मग पुढे काही शूटच करणं झालं नाही, कारण की मी पण खूप थकून गेलेली होती. पूर्ण दिवस गेला अलिबाग बीचवर आणि आता पोहोचणार आहोत आम्ही घरी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग पुन्हा भेटूया अशी छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.